भगत, वर्ग दहावा. आज दिनांक सतरा सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. तर सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती स मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मराठवाडा मुक्ती संग्राम यज्ञात आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या व या मुक्तीसंग्रामात आपल्या जीवाचे रान करून आपल्या कार्याचे योगदान देणाऱ्या सर्व सेनानींना माझा कोटी कोटी प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला. पण त्यावेळी संपूर्ण देश पाचशे पासष्ट संस्थानांमध्ये विखुरलेला होता. पाचशे पासष्टपैकी पाचशे बासष्ट संस्थानांनी स्वातंत्र्य भारतात सामील होण्याची सहमती दर्शवली. मात्र हैदराबाद, काश्मीर आणि जुनागड ही तीन संस्थाने स्वातंत्र्य भारतात सामील झाली नव्हती. जनतेने केलेल्या उठावामुळे जुनागड हे संस्थान स्वातंत्र्य भारतात सामील झाले. तर पाकिस्तानमधील घुसखोरांनी आक्रमण केल्यामुळे काश्मीरचा राजा हरिसिंगाने सामीलनाम्यावर स्वाक्षरी केली. हैदराबाद संस्थानावर निजामांचे राज्य होते. हैदराबाद संस्थान स्वातंत्र्य भारतात सामील व्हावे यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली हैदराबाद संस्थानात मुक्तीसंग्राम सुरू झाला. हैदराबाद मुक्तीसंग्राम सुरू झाल्यावर निजामांचा सेनापती कासिम रजवी याने जनतेवर अनन्वित अत्याचार सुरू केले. या मुक्तीसंग्रामाचे नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासोबतच दिगंबरराव बिंदू, गोविंदभाई श्राफ, रविनारायण रेड्डी, देवीसिंग चौहान, बाबासाहेब परांजपे अशा अनेक नेत्यांकडे होते. मराठवाड्याच्या गावागावात हा मुक्तीसंग्राम लढला गेला. जीवाची पर्वा न करता अनेक वीर पुढे आले. निजाम शरण येत नाही आणि नागरिकांवर अत्याचार वाढले आहेत हे पाहून भारताचे गृहमंत्री sardar Vallabhbhai Patel यांनी police action घेण्याचा आदेश दिला दिला. तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी police action सुरू झाल्या. मुख्य फौजा सोलापूरकडून घुसल्या. पहाटे चार वाजता ऑपरेशन सुरू झाल्यावर दोन तासात नळदुर्ग व सायंकाळपर्यंत तुळजापूर, परभणी ते माणिकगड, कनेरगाव, बुलढाण्याकडील बोनाकल ताब्यात घेतले. नंतर चाळीसगावकडून आलेल्या तुकडीने कन्नड व दौलताबाद तर बुलढाण्याकडच्या तुकडीने जालना शहर ताब्यात घेतले. जालना शहर ताब्यात घेतले. दुसरीकडे विमानतळावर भारतीय फौजांनी हल्ले केले. पंधरा सप्टेंबर रोजी औरंगाबाद सरकडून फौजा पुढे निघाल्या तेव्हा निजाम सैन्य माघार घ्यायला लागली होती. हैदराबाद संस्था हैदराबाद मुक्तीसंग्राम यशस्वी झाला. हैदराबाद संस्थानात तिरंगा फडकवण्यात आला. निजामांच्या गुलामगी निजामांच्या अन्यायाविरुद्ध महाराष्ट्रातील मराठवाड्यातील लोकांनी अन्यायाविरुद्धचा लढा जिंकला. या सर्व सेनानींना मी तीव्र अभिवादन करते. निजाम तोंडघशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. निजाम तोंडघशी पडला, मराठवाडा भारताचा झाला. महाराष्ट्राचा हा एक राष्ट्रीय सण झाला. महाराष्ट्राचा हा एक राष्ट्रीय सण झाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.